वारा वारा येतोय.
हा बघा नजारा, जिथं आपण वरती चढलेलो आहे.
सुंदर अशा सुबक पायऱ्यांनी.
आपल्या मावळे खाली येतात. हा कोण आहे? झूम करतोय तरी पण दिसत नाही चेहरा.
मी येतो. वाघोबा वाघोबा.
4 नंबरला कोण आहे?
मी आहे मी.
5 नंबर, 6 नंबर संदेश भाऊ वरती हात करताना. ही पूर्ण घळ आम्ही वरती चढून गेलो होतो. याला पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि या पायऱ्या कोरलेल्या असताना आम्ही असे असे खाली खाली आलो.
थांबा थांबा, हळू हळू.
दोन्ही साईडला बघितलं तर सगळं धुकं धुकं, शूटिंग काढावं असं धुकंच धुकं. आणि हे बघा खाली येऊन मग
यांच्या एवढे मुलं गेलेली.
छोटी छोटी मुलं आहेत एवढी.
हा बघा सगळ्यात शेवटी असलेला संदेश भाऊ.
अरे तुझं सँडी, नाव काय आहे राव?
हा काय पाहिजे?
ए संदीप, काय आहे? अरे हा आपल्या नावाचं हे विसरतोय तो असा.
अय उलटा हो, सरळ सरळ.
डायरेक्ट डायरेक्ट जायचं खाली.
विकी या ठिकाणी मार्गदर्शन करताना लोकांचं आरामात आहे, आरामात आहे असं म्हणतोय. दीपक या ठिकाणी सेल्फी काढताना.